आचार्यजी, आज जो नोकरीवाला व्हिडिओ टाकलाय ना यूट्यूबवर, ते पाहून बरेचसे लोक फोन करतायत. त्यांच्याशी बोलणं झालं आणि त्या व्हिडिओवर अमेझिंग रिस्पॉन्स येतोय आणि बोलणं होतंय तर लोक तुमच्या इंटरव्ह्यूबद्दल पण विचारतायत. नोकरीवरून गोष्ट इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचली आहे. सरकारी नोकरीबद्दल लोक हे पण विचारतायत की आचार्यजींनी U P S C crack केली होती तर इंटरव्ह्यू झाले असतील त्यांचे वेगवेगळ्या जागेवर. तर खूपच अनयुज्युअल गोष्ट आहे. लोक विचारतायत की <laughs> आचार्यजींनी कसे इंटरव्ह्यू दिले होते आपल्या यू पी एस सीचे. तर थोडं सांगा ना आम्हाला कसं होतं.
हं. खरं तर असं काही विशेष नव्हतं. बघायला गेलं तर यू पी एस सीच्या तयारीच्या दरम्यानच आणि प्रिलिम्स, मेन्स हे सगळं लिहिण्याच्या प्रक्रियेतच जगाला, भारताला, संविधानाला, जगात सर्वत्र काय चाललंय, हं, ज्याला करंट अवेअरनेस म्हणतात, या सगळ्या गोष्टींना जरा सखोलपणे जाणून घ्यायची संधी मिळाली. आणि एकेकाळी तर मी फारच डिटर्मिंड होतो, हं? दृढ म्हणतात ना, हं? की I A such बनायचं आहे मला आणि जे काही मला आयुष्यात करायचं आहे ते त्याच मार्गाने होईल. मला हे फारच स्पष्ट होतं की की हे जग जसं आहे त्याचं चित्र बदललं पाहिजे आणि त्यासाठी एकच मार्ग दिसत होता, तो म्हणजे I A S. पण तयारी करण्याच्या दरम्यानच मला हे दिसायला लागलं की जे करायचं आहे त्यासाठी ब्युरोक्रसी हा काही फार चांगला मार्ग नाही आहे. योग्य मार्ग काय आहे हे त्यावेळी समजत नव्हतं, पण हे दिसायला लागलं होतं की सरकारी नोकरीच्या माध्यमातून काही फार क्रांतिकारी काम तर करू शकणार नाही आपण. मग जेव्हा इंटरव्ह्यूचा कॉल आला तोपर्यंत मी फारच उदासीन झालेलो होतो, हं. तटस्थ झालेलो होतो सिव्हिल सर्व्हिसेसच्या प्रती.
कारण तयारीच्या प्रक्रियेतच खूप सिव्हिल सर्वंट्सनाही भेटलो होतो, खूप अभ्यासही केला होता. माझ्या घरातही ब्युरोक्रॅट्स होते, तर त्यांच्यासोबतही बोलणं होत राहायचं. तर मनात जे चित्र होतं ते स्पष्ट व्हायला लागलं होतं. निर्धारांना आकार यायला लागला होता. मग जेव्हा कॉल आला तेव्हा माझ्या आत काही फार उत्साह जागृत झाला नाही. पण तरीही खूप चांगली गोष्ट आहे. I A एसचा इंटरव्ह्यू आहे तर द्यायला तर पाहिजेच. तर मी सकाळी सकाळी निघालो माझ्या बाईकवरून. शर्ट तर मी पांढराच घातला होता, पण खाली मी जीन्स पॅन्ट घातली होती.
जीन्स पॅन्ट घातली होती इंटरव्ह्यूला.
हो, बरोबर, जीन्स पॅन्ट होती. काही असं नाही की माझं तिथे काही सीन करण्याचा विचार होता किंवा काही खूपच मोठी बंडखोरी मला तिथे करायची होती. बस मनात असा उत्साहच नाही आला की जी गोष्ट एवढी महत्त्वपूर्ण आहे की मी त्यासाठी काही विशेष प्रकारचे कपडे घालू. आणि त्यावेळी मी तरुण होतो, एकवीस बावीस वर्षांचा होतो. जीन्स मला फार आवडायची. कम्फर्टेबल पण होती, दिसायला पण छान वाटायची. बाहेर निघायचो तेव्हाही बहुतेकदा जीन्सच घालायचो. तर जो माझ्यात तरुण माझ्यात बसलेला बंडखोर, त्यांनी सांगितले की जर जीन्समध्ये काही वाईटच नाही आहे, सगळ्याच प्रकारे ठीक आहे, तर इंटरव्ह्यू द्यायला जाताना पण तुम्ही काही वेगळं का घालणार? फॉर्मल ट्राउझर्स किंवा टाय वगैरे सर्वसाधारणपणे तर मी घालत नाही. तर मी म्हटलं की इथे बोगसपणा करण्याची काय गरज आहे, इथे पण जीन्स पॅन्ट घालूनच जाऊयात. म्हणून पोचलो मी जीन्स पॅन्ट घालून. तर संघ लोकसेवा आयोग त्यांची जी इमारत आहे ती सर्व यू पी एस वाल्यांना माहीत असेल, शहाजहां रोडवर आहे. तर तिथे लायब्ररीमध्ये त्यांनी आम्हाला वाट पाहायला सांगितली, तर आम्ही लायब्ररीमध्ये वाट पाहत होतो. तर तिथे इतरही जे आले होते इंटरव्ह्यूज इंटरव्ह्यू देण्यासाठी, ते सगळं आपलं एका कोपऱ्याला, एका टेबलाच्या भोवती गर्दी करून बोलत होते, चर्चा करत होते. मला त्यांनी समजूनच घेतलं नाही की मी पण इंटरव्ह्यू द्यायला आलो आहे. हं. ना मी कोणती टाय घातली होती, ना कोणते फॉर्मल्स. वरून जीन्स घालून आलो होतो. तर मग त्यांच्यापैकी एक दोन जण आले. मग चर्चा झाली आमची, थोडंफार बोलणं झालं. मग माझा नंबर आला. इंटरव्ह्यूसाठी आत गेलो. तर खूपच मोठा इंटरव्ह्यू पॅनल होता. माझ्या आठवणीप्रमाणे सहा की आठ लोक होते तिथे. बरेच लोक होते. तर मी विचार करत होतो की आता हे मला विचारतील की मी जीन्स घालून का आलोय. त्यांनी नाही विचारलं आणि ही गोष्ट आवडली मला. कारण जर विचारलं असतं तर त्याचा हाच अर्थ असता की त्यांना समजत नाहीये म्हणून ते विचारतायत. पण काहीही न विचारता त्यांनी मला ही जाणीव करून दिली की त्यांना समजतंय की माझं मन काय म्हणत आहे, मला काय संदेश द्यायचा आहे तो. आधी एक दोन वेळा हाही विचार आला होता की कदाचित हे लोक अ, माझ्या अवस्थेकडे बघून स्वतःचा अपमान समजतील आणि दोन चार मिनिटातच मला बाहेर काढतील. मी त्या गोष्टीसाठी सुद्धा तयार होतो. म्हटलं चला डोक्याचा तापच गेला. हं. पण तसं झालं नाही. त्यांचं खूप बोलणं झालं माझ्याशी. मला आठवतंय की तासभर बोलणं झालं असेल आमचं. सर्वसाधारणपणे असं होत नाही. आणि राजकारणावर बोलणं झालं, अर्थव्यवस्थेवर बोलणं झालं. जेव्हा मी गप्प व्हायचो तेव्हा ते लोक आणखी प्रश्न विचारायचे आणि मी बोलत जायचो. मग जो पूर्ण प्रक्रियेचा फॉर्म भरला जातो त्यामध्ये मी कुठेतरी लिहिलं असेल की मी कविता करतो. तर ते मला म्हणाले की एखादी कविता ऐकव. तर मी कविता ऐकवायला लागलो. पहिल्यांदा तर माझ्या मनात आलं की बोलून टाकावं की नाही ऐकवणार. कविता मी दुसऱ्या कोणासाठी कुणा दुसऱ्या श्रोत्यासाठी, कुणा दुसऱ्या ऐकणाऱ्यासाठी लिहिली आहे. फारच मनातल्या गोष्टी आहेत या कविता. या कोणत्या इंटरव्ह्यूमध्ये ऐकवण्यासाठी नाही लिहिल्या होत्या. पण जे विचारत होते ते सज्जन गृहस्थ होते, वयस्कर होते. तर त्यांनी थोड्या मायेने सांगितलं. तर मी कविता ऐकवायला सुरुवात केली. तर ते लक्षपूर्वक ऐकत होते, जसं काही समजून घेण्याचा प्रयत्न करतायत. मग म्हणाले, आणखी ऐकव, आणखी ऐकव. मी ऐकवत गेलो, ऐकवत गेलो. तर त्याच पॅनलमध्ये आणखी एक गृहस्थ होते. नाव आता मला कोणाचंच काही आठवत नाहीये. तर त्यांनी एका कवितेला अनुसरून मला प्रश्न केला, त्यावर मी त्यांना सांगितलं. तर ते म्हणाले की या कवितेचा दुसरा पण तर अर्थ असू शकतो. एक ओळ होती, म्हणाले की या ओळीचा, या विधानाचा एक वेगळा अर्थ पण तर असू शकतो. तर मी म्हणालो की लिहिली मी आहे, तर अर्थ पण तर मलाच माहीत असणार. तर तर ही गोष्ट ऐकून शेजारी बसलेले एक दोन जण हसले सुद्धा. तर हे बघून माझ्या मनात आलं की बरं झालं, आता तर हे तर नक्कीच आहे की आता इथे माझं काही होण्यासारखं नाहीये.
भला हुआ मोरी मटकी फूटी, अब मैं पनिया भरन से छूटी.
आणि असं काहीही नव्हतं ज्याबद्दल त्यांनी चर्चा केली नसेल. विज्ञान, इतिहास, गणित. आता त्यांच्याबद्दल विचार करतो तर त्यांच्याबद्दल खूपच सन्मान वाटतो. मी तर तिथे एका प्रकारे बंडाची तुतारी वाजवायला गेलो होतो. तरुणच होतो, एकवीस बावीस वर्ष काय वय असतं. पण त्यांनी खूपच समजूतदारपणे, खूपच मॅच्युअरली माझ्याशी बोलणं केलं. मग त्याचा रिझल्ट आला. इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी मला तीनशे पैकी दोनशे दहा मार्क दिले होते. साधारणपणे एवढे मिळत नाहीत. <laughs> त्यांच्या वतीने तर त्यांनी मला प्रेमाने हे सांगितलं होतं की ते मला I A S म्हणून बघू इच्छितात. बाकी तर माझा निर्णय होता की काय करायचंय.
उलट या घटनेनंतर माझ्या नजरेत यू पी एस सीचा सन्मान थोडा आणखीच वाढला. कारण प्रतिमा काही अशी निर्माण झाली होती माझ्या डोळ्यामध्ये पूर्ण ब्युरोक्रसीची, पूर्ण सरकारी व्यवस्थेची, पूर्ण प्रशासकीय तंत्राची. हे सगळं तर अ, भ्रष्टाचाराचे फक्त अड्डे आहेत. पण तो जो अनुभव होता साक्षात्काराचा, त्यात मला कळालं की लोक घेतात समजून आणि ही चांगली गोष्ट आहे. आता हेही होऊ शकतं की अ, माझं नशीब चांगलं होतं की मला असं पॅनल मिळालं जे समजून घेत होतं आणि दुसरं जर पॅनल मिळालं असतं तर कदाचित पूर्ण वेगळाही अनुभव आला असता. दोनशे दहाच्या ऐवजी ऐंशी मार्क देऊन मला पाच मिनिटात बाहेर काढलं असतं, काहीही होऊ शकलं असतं. तर असं सगळं झालं. तर अँटी क्लायमॅक्स होता माझ्यासाठी.
बरं.
कारण लहानपणापासूनच मी दुसरं काही करिअरबद्दल असा विचार काही केला नव्हता. मला I A एसच बनायचं होतं आणि खूपच निश्चिंत होतो की I A S तर मी नक्कीच बनेन. कसा थांबेन, कोण अडवेल मला? अकॅडमिक बॅकग्राऊंड पण असं होतं की ना मला किंवा इतर कोणाला संशय होता की हा I A S बनू शकेल की नाही. आणि मग प्रिलिम्स क्लिअर झाले, मेन्स क्लिअर झाले आणि जोपर्यंत तुमची इंटरव्ह्यू देण्याची वेळ येते तेव्हा तुम्हाला हे समजतं की तुमचं मन आता बदललंय. तर माझी एक जुनी कविता होती जी मला आठवायची की राह जिसकी तकता था वो सवेरा देखकर मैं डर गया. हं, ही कविता काही अशा प्रकारे, आता पूर्ण आठवत नाहीये, आहे कुठेतरी कदाचित वेबसाईटवर आहे, की रात्र पूर्ण जागून काढली आहे एका मुलाने आणि तो सकाळ होण्याची वाट पाहतोय आणि तो विचार करतोय की जशी सकाळ होईल तेव्हा त्याच्या आतील सगळा तणाव, सगळं दुःख हं, विरून जाईल. पण त्याच्या लक्षात येतं की सूर्याचा पहिला किरण त्याला आणखी जास्त संताप देत आहे, आणखी जास्त त्रास देत आहे. तर यू पी एस सीसोबत माझा अनुभव काही असा होता. ज्या गोष्टीसाठी मी गेली पंधरा वीस वर्ष जी मानसिक तयारी केली होती, कमीत कमी पंधरा वर्ष तरी डोक्यामध्ये हेच होतं. लहानपणापासून तर हाच निश्चय होता की आपल्याला I A S बनायचं आहे आणि माझं पण पक्कं होतं की हो बनायचं आहे.
हं. हं.
तर आणि जेव्हा बनायची वेळ आली तेव्हा मनच बदललं.
तर अ, अँटी क्लायमॅक्स होता. हं. मन बदललं आणि काहीच माहीत नव्हतं की कोणत्या दिशेला जायचंय. काहीच माहीत नव्हतं. असं नव्हतं की दुसरा कोणता चांगला पर्याय मिळालाय म्हणून हे सगळं सोडतोय. कोणताच चांगला पर्याय मिळाला नव्हता मला. काहीच स्पष्ट नव्हतं, सगळं काही धूसर होतं. तणावाचे दिवस होते. मन नेहमी हरवल्यासारखं असायचं. पण एक गोष्ट नक्की होती की बेईमानी नाही करणार मी स्वतःशी. जिथे मन नाही म्हणतंय तिथे मी नाही जाणार. आणि जी गोष्ट लक्षात नाही आली आहे तिच्याकडे मी कानाडोळा नाही करणार. जी गोष्ट मला समजली नाहीये ती समजून घेण्याचा मी प्रयत्न करेन. पण जी गोष्ट आधीच लक्षात आली आहे तिच्याकडे मी कानाडोळा कसा काय करू? तर हेच सगळं होतं. हे पुरेसे की यात काही आणखी मसालेदार तुम्हाला विचारायचंय?
प्रश्न तर खूप सारे विचारले जात आहेत. पाहायचं आता हे आहे की या व्हिडिओनंतर लोक आणखी काय काय विचारणार आहेत. कदाचित असंही होत असेल की आणखीन इंटरव्ह्यू झाले असतील आणि त्याबद्दल जिज्ञासा वाढली आहे लोकांची.
इंटरव्ह्यूज तर माझे सगळेच जरा अद्भुत झालेले आहेत. हं. कारण इंटरव्ह्यू ही एक अशी स्थिती असते ना जिथे एका प्रकारचा पॉवर प्ले सुरू असतो. हं. एक असतो ॲप्लिकंट, जो की जवळजवळ सप्लिकंटच झालेला असतो आणि दुसऱ्या जागी बसलेला असतो नोकरीदाता. तर ही एक मोठी एसिमेट्रिक पॉवर सिच्युएशन असते. आणि अशी स्थिती जेव्हाही माझ्यासमोर यायची किंवा आताही येते, तेव्हा मला मजा येते. हं, की सामना कोणत्या अशा व्यक्तीशी हो, जो ताकदीमध्ये, अधिकारामध्ये तुमच्यापेक्षा फार पुढे असेल. हं. तर असं जेव्हाही होतं तेव्हा हं, मजा येते. हं. तर इंटरव्ह्यूज तर सगळेच मसालेदार असायचे. त्याची मग किंमतसुद्धा चुकवली आहे. तुम्ही जेव्हा अशा प्रकारचा रोख ठेवता आयुष्याच्या प्रती, तर ज्या ज्या शक्ती तुम्हाला शिक्षा देऊ शकतात त्या देणारच आहेत. तर ती शिक्षा मला मिळालेली आहे, मी ती भोगलेली पण आहे. पण अ, स्वभाव काही असा आहे की हं, आजही जर अशी स्थिती आली तर कदाचित तसाच व्यवहार करेन जसा वीस वर्षांपूर्वी केला होता.